संजीवनी जय देव जय देव. दोन्ही पाता तुझ ऐसे नाही, चारी शमलो परंतु नवलो काही, चारी विसा पडता पडलो प्रभारी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलारी. जय देव जय देव जय महिषा सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. नवने प्रसन्न होती निजलाशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नर कल्लिम नारा पद्मम कमलेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणेन नाम. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या सखा तमेव तमेव सर्व मम देव देव. गायन वाचा मनसा विद्यात्मरामा पुरोनी करोनि यज्ञं सकस्वरस्मै नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णराम मोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. देवासानि धर्माणि प्रतिमान्यासन्य देहनाकं वैमान सजत्र यत्र पूर्वे साध्याय सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्मे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. उभे राज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राजमहाराजमाधिपतमयन्त समन्त पर्या ईशार्थ सार्वभौम पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळती तदपेश श्लोको विवितो मर्तस्पर्वेष्टारो मर्तस्यावसनग्रे आविश्य तस्य कामप्रिय विश्वे देवा सभासदैति. एकदंताय विघ्नये वक्रतुंडाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. कात्याय धीमहि कन्याकुमार धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. हंसांसाय धीमहि परमहंसाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यं विदाचं दानं मयते दानं धनं पुष्पलाभं सुखसरं दीर्घमायु. जयंती मंगलाकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दाते स्वाहा सदा नमस्तुते. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. लज्जा समस्त तुझला निज बालकाची तू माऊली अतिशय कनवाळुसाची वावे प्रसन्न मदला परसो निवानी श्री रेणुके भगवते सर्वेवानी जगत
जय जगदंब जगदंब माता की
जय जगदंब जय.